नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी सुभाष जेधे, मिलिंद केंडे, शौकत शेख, संध्या जगताप, मोहम्मद शेख. आज आपण आहोत नीरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि त्याचं कारण आहे की सात एप्रिल हा र जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने स्वच्छ माता अभियान आणि त्या अंतर्गत की स्वच्छ माझा दवाखाना या अंतर्गत या निरा आरोग्य केंद्रात त्यांनी स्वच्छता किंवा व्यवस्थितपणा किंवा जिथल्या वस्तू तिथं ठेवणे या अशा ज्या गोष्टी आहेत, ज्या जापनीज टेक्निकप्रमाणे जे केलेलं कर करतात त्याप्रमाणे म्हणजे योग्य त्या वस्तू योग्य त्या ठिकाणी ठेवणं, तर या अंतर्गत आपण आज त्या आरोग्य केंद्राची पाहणी केली आणि सगळं व्यवस्थित जिथले ते ठेवलेलं आहे. पण तरीही या माध्यमातून आपण आरोग्य सहाय्यक बाप्पू भंडलकर यांच्याकडून याविषयी आणि अधिक माहिती घेऊया.
नमस्ते, मी बाळासाहेब भंडलकर, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून आपण साजरा केला जातो. या आरोग्य या दिवसाचं औचित्य साधून माननीय आरोग्यमंत्री आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत तसेच जिल्हा परिषद आरोग्य विभाग पुणे, आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रामचंद्र हंकारे साहेब तसेच आरोग्य अतिरिक्त आरोग्य अधिकारी विजयकुमार वाघ तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी माननीय विक्रम काळे यांच्या संकल्पनेतून तसेच की प्रत्येक दवाखान्यामध्ये सात एप्रिल ते चौदा एप्रिल आपण जागतिक आरोग्य दिन साजरा करणार आहोत. या सप्ताहामध्ये म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जी स्वच्छता, टापटीपणा तसेच लोकांना लोकाभिमुख प्रशासन किंवा आरोग्यसेवा कसे देता येईल याकडे पूर्ण दो लक्ष देऊन आपण प्राथमिक आरोग्य केंद्रात जास्तीत जास्त लोकांचा म्हणजे आ आरोग्य गव्हर्मेंटच्या आरोग्यसेवेकडे जास्तीत जास्त लोकांचा कल वाढवणे तसेच येणाऱ्या कुठल्याही साथीच्या काळात लोकांना योग्य ते औषधोपचार तसेच सल्ला मिळावा यासाठी आपण स्वच्छ माझा दवाखाना सुंदर माझा दवाखाना ही संकल्पना आपण सात दिवस राबवणार आहोत. त्या संकल्पनेमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रातील स्वच्छता तसेच घोषवाक्य, परत का आरोग्य कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, परत क लोकांशी कसं वागायचं, लोकांना आल्यानंतर प्रत्येक स्कीमबद्दल किंवा कुठल्याही योजना आहे, आता नवीन योजना कुठल्या आलेल्या आहे त्याबद्दल माहिती द्यावा देण्याचे ठरवलेले असून या वर्षीची आरोग्य थीम आहे की सर्वां सर्वांसाठी समान आरोग्य सुविधा, सर्वांसाठी आरोग्य ही जागतिक आरोग्य संघटनेने ह्या वर्षीची आरोग्य थीम तयार केलेली आहे. त्यानुसार आपण आता ह्या सप्ताहामध्ये स्वच्छ दवाखाना तसेच उपकेंद्रामध्ये सुद्धा आपण याच पद्धतीने स्वच्छता दिव स्वच्छता दिन साजरा करून कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देऊन तसेच येणाऱ्या लोकांना आरोग्याच्या नवीन सुविधा कशा देता येतील किंवा काय आरोग्य सुविधा नवीन आलेल्या आहेत या संदर्भात आपण सर्व लोकांना माहिती देणार आहोत. तसेच लोकांच्याकडूनही आपण अभिप्राय घेणार आहेत की आमच्यामध्ये काय सुधारणा होऊ शकते का, हा बी आपण लोकांना एक फीडबॅकसाठी आम्ही प्रयत्न चालवलेला आहे की आमच्याकडून अजून तुम्हाला काही सुविधा कमी पडत असतील तर तसं तुम्ही आम्हाला सजेशन करा की आरोग्यसेवेकडनं तो आम्हाला ही ही संकल्पना किंवा ही सेवा हवी आहे, अशी आम्ही अजून लोकांना हे करत आहोत. तसेच आता को दुसरी एक महत्त्वाची सूचना सांगायला लागलेली आहे, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये सध्या दोन ॲक्टिव्ह रुग्ण असून टोटल चार ते पाच रुग्ण आहेत. तरी बी लोकांनी घाबरून न जाता काळजी घेणं, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणं, सॅनिटायझरचा वापर करणं, अनावश्यक गर्दी टाळणं ह्यासारख्या गोष्टी जर आपण केल्या तर येणारी करोनाची चौथी लाट आपण म्हणूया ती आपण आपल्या खबरदारीने रोखू शकतो आणि आपलं गाव कोविडमुक्त ठेवण्यासाठी सर्व लोकांनी सहकार्य करून तसेच आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये R antigen R T P C आरच्या टेस्ट चालू आहेत, तरी लोकांनी कोणाला संशयित वाटल्यास प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सोमवार ते शनिवार या वेळात येऊन प्रत्येकाने आपली आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार करून घ्यावा, एवढी लोकांना मी नम्र आणि आग्रहाची विनंती करतो. लोक सहकार्य करतील आणि आपलं गाव करो कोविडमुक्त ठेवतील एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आरोग्य सहाय्यिका, मी आरोग्य सहाय्यिका तांबे बेबी, प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा. जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्य साधून जे आत्ता कार्यक्रम चालू आहे स्वच्छता अभियान, त्याच्यामागे सुंदर माझा दवाखाना आणि स्वच्छता याविषयी बोललं जात आहे आणि आता तो कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जात आहे. तर या कार्यक्रमामध्ये पूर्णतः स्वच्छता आम्ही करून घेतलेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये म्हणजे कोणती वस्तू कुठे ठेवावी या गोष्टींचा आम्हाला म्हणजे जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने आम्ही करून घेतलेले आहे. आणि आत्ता सध्या जी लाट आहे चौथी कोविडची, यामध्ये आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये आमच्या नीरा पी एच सीच्या अंडर एक मांडकी उपकेंद्र आहे. त्या मांडकी उपकेंद्रामध्ये एक पेशंट सापडलेला आहे आणि पूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये दोन पेशंट आहेत, ते सासवडमध्ये एक आहे, असे दोन पेशंट आहेत. याच्या व्यतिरिक्त कुठेही पेशंट नाही. आमच्याकडे दोन्ही टेस्ट केल्या जातात. लोकांनी त्याचा फाय म्हणजे लोकांनी त्याचं कोविड टेस्ट करून घ्याव्यात जरी तुम्हाला संशयित असं वाटलं काहीतरी, आणि मोफत जो औषध उपचार आहे तो पण करून घ्यावा. घाबरून न जाता आपण त्या कोविडला कसं पळवून लावायचं हे पाहा पाहिलं जावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण क सॅनिटायझरचा वापर करावा, गर्दीचे ठिकाण जाण्याचे टाळावे, मास्क वापरावा, एवढंच मी सांगू इच्छिते.
नमस्कार, माझं नाव विजय धायगुडे. आज आपण आहोत निरा आरोग्य केंद्रामध्ये. या ठिकाणी स्वच्छता आणि आरोग्य हे याचं हे आहे सप्ताह आरोग्य दिन सात तारखेला झालं तरी तर मी या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदाच आतमध्ये आलो आणि इतकं भारी वाटलं या हॉस्पिटलमध्ये की प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये बी एवढी स्वच्छता नाही, एवढी स्वच्छता आणि टापटीपणा आहे. असं तुम्ही जर इथं आला तर कोणी म्हणणार नाही की हा सरकारी हॉस्पिटल आहे. एखाद्याला वाटेल की खरंच हे खाजगी हॉस्पिटल आहे का काय. इतकी स्वच्छता, टापटीपणा, जिथल्या तिथं वस्तू, इथला जो निरेतला स्टाफ आहे, भंडलकर असतील, ते मॅडम असतील, सचिन गायकवाड असतील, यांचं लोकांशी वागणं इतकं आपुलकीचं असतं, इतकं चांगलं वागतात की त्या लो येणाऱ्या माणसाला असं वाटत नाही की मी सरकारी दवाखान्यात आलो आहे. कारण त्यांची बोलण्याची पद्धत ही आणि जा सगळ्यात जास्त म्हणजे लोकांचं आता आरोग्य केंद्राकडं ओढा जास्त वाढलेला आहे. लोकां पेशंट आता खाजगीपेक्षा सरकारी दवाखान्यात जास्त वाढायला लागल्यात, कारण की इथं मिळणाऱ्या सुविधा, टापटीपणा, स्वच्छता, डॉक्टरांचे ब म्हणजे कम्युनिकेशन असेल किंवा या स्टाफचं असेल, खूप चांगल्या प्रकारे ते ट्रीटमेंट देतात. आणि आपल्या इथं जे पेशंट गावले ते आप आता पा इथून पाठीमागं तीन लाटा येऊन गेल्या, त्यात निरेच्या आरोग्य केंद्राने उल्लेखनीय आणि खरंच खूप चांगलं काम केलं की त्याच्यामुळं आपल्या निरेत दगाफटका अजिबात झालेला नाही. आणि चौथ्या लाटेसुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि त्यांनी एक हे आश काय ते आश्वासन दिलेलं आहे की चौथ्या लाटेत बी आम्ही इथं काही कमी पडणार नाही आणि काही कुणाला काही प्रॉब्लेम आला तर ते तत्पर आहेत. आणि आरोग्य केंद्र खरंच खूप चांगले आणि ह्या डॉक्टर असतील किंवा हे स्टाफ असेल, यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुम्ही जर स्वतः इथे बघचाल तर इथली स्वच्छता, टापटीपणा, खोल्या खूप खूप चांगले. त्याबद्दल मी या स्टाफचं मनापासून आभार मानतो.
रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी शौकत शेख, स सुभाष जेधे, स मिलिंद केंडे, स संध्या जगताप. धन्यवाद.